हॅलो, हाय, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं letsupp मराठीमध्ये आणि तुम्ही माझ्यासोबत बघत आहात की अजय सर आहेत. अजय सर, पावनखिंडच्या इतक्या अप्रतिम यशानंतर आता Sher Shivraj येत आहे, तर काय भावना आहेत सध्या?
छान आहे की पावनखिंड लोकांनी आपला केला सिनेमा, प्रत्येकाच्या मनात साठवला गेला, तर त्याचीच पुण्याई पुढे चालू ठेवत Sher Shivraj स्वारी अफजल खान हा चित्रपट येतो आहे, तर बरं वाटतं आहे. आणि लोकं जितकं प्रेम त्यांनी पावनखिंडवरती केलं तितकीच उत्सुकता त्यांना Sher Shivraj स्वारी अफजल खानची पण आहे. तर आता बावीस तारखेपर्यंत लोकांनी अगदी मेसेज टाकून आता वाट बघवत नाही आहे आम्हाला, लवकर रिलीज करा वगैरे असे मेसेजेस आम्हाला पाठवले. पण हे सगळं खूप सुखावह आहे की लोकं वाट बघतात या चित्रपटांची. It's good.
A, sir, आत्ता या चित्रपटामध्ये तुमची भूमिका काय आहे? तुमच्या भूमिकेबद्दल जरा सांगा.
सुभेदार तानाजीराव मालुसरेंची भूमिका करायला मी सुरुवात केली फत्ते शिकस्त जेव्हा चित्रपट आला तेव्हाच. तर आता पुढचे तिन्ही चित्रपट मी तानाजी मालुसरेंच्याच भूमिकेत लोकांना दिसणार आहे, कारण की हे थोडंसं ॲव्हेंजर्ससारखं करायचं ठरवलं होतं आम्ही, की एखाद्या पात्रांनी जर एक रोल करायचं ठरवलं तर त्यांनीच तो पुढे न्यावा आणि त्यांनीच तो पुढे साकारावा. तर दिग्पाल म्हणलं मला काही तुझा रोल बदलायचा नाही, आपण लुकही बदलायला नको, कारण की तुझा पा फत्ते शिकस्तमधला तानाजी मालुसरेंचा रोल लोकांना खूप आवडला, सो आपण बदलायला नको ते. तर तसाच बाज पूर्ण तोच ठेवलेला आहे. तर चॅलेंज नट म्हणून मला एवढंच होतं की तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे आणि पुन्हा तानाजी मालुसरे, सो ते ट्रान्झिशन स्मूथ परत एकदा तानाजी मालुसरे यांच्या रोलमध्ये आलं पाहिजे.
जसं की ते बाजीप्रभूचा जो सीन आहे, जो सगळ्यात जास्त गाजला आहे, त्या सीनसाठी मानसिक तयारी आणि त्याच्यानंतर शारीरिक तयारीसुद्धा करावी लागली होती, तर तेव्हा एक काय तुम्ही तयारी केली ते?
बाजीप्रभूंसाठी तर पहिली गोष्ट म्हणजे आमच्या मनावरती ज्याला आपण व्हिज्युअल मेमरी म्हणतो, तर आमच्या सगळ्यांच्याच या दिग्पाल आणि गँग जे आहे, आम्ही लहानपणापासून छत्रपती शिवाजी भालजींचा पिक्चर बघत मोठे झालो. त्यात वसंतराव पैलवान नावाचे एक ग्रस्त होते ज्यांनी बाजीप्रभू देशपांडेंची भूमिका केली होती. आणि कम्पॅरिझन करायला आमच्यासमोर काहीच नव्हतं, कारण की त्याच्या व्यतिरिक्त कोणी काही केलेलंच नव्हतं वसंतरावांशिवाय. त्यामुळे मी म्हटलं की नाही, कमीत कमी असं तरी दिसलं पाहिजे किंवा हे जे दिसत आहेत ना त्याच्या जवळपास आपण गेलं पाहिजे. सो तो लुक आणि जर तुम्ही काढून बघितलात वसंतराव पैलवानांचा, तो मी साधारणपणे ते मॅच करण्याचा प्रयत्न केला आहे. ऑडियन्सचा मला ऑडियन्सचा दोष द्यायचा नाही, कारण की आता ब्लॅक अँड व्हाईट बघायचं जमाना गेल्यामुळे त्यांनी कदाचित वसंतराव पैलवानांना बघितलं नसेल, पण म्हणून लोकांना कदाचित वाटतंय की हां बाजीप्रभू देशपांडे म्हणजे हेच, असं जे वाटतंय ते त्याचं कारण ते आहे की शारीरिक मेहनत घेऊन ती फ्रेम अचीव करणं आणि त्यानंतर सीन तर काय आहेत, उत्तमच सीन्स लिहिले होते, त्यामुळे परफॉर्म करायला मजा आली. आणि वॉर
पावनखिंडचं म्युझिक पण खूप अप्रतिम होतं, तर त्यातलं एखादं गाणं जे तुम्ही सतत गुणगुणत असेल किंवा
सतत गुणगुणतो ते मी, राज आलं राज आलं जिंकून या जगभरी, जेव शिवबा राजा नाव गाजजी, पाणी गात वार गात गान आभाळा भरी, शिवबा राजा डंका वाजजी, धाडाड वाज मराठीज गनिम भ्याव मनी खातोजी, कंचा गड भी करू द्या माझ आमच्या वारान ढासळती, राज आलं राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राजा नाव गाजजी.
जगदंब.
<laughs>
आणखी असं माझं म्हणणं होतं की आत्ता तर पॉझिटिव्ह भूमिकेमध्ये तुम्ही आत्तापर्यंत दिसलात, तर आम्हाला समोर निगेटिव्ह रोलमध्ये तुम्ही कधी पाहायला मिळणार आहे?
दिग्पालचीच इच्छा नाही मी निगेटिव्ह काही करायची. आता जर त्याच्या अष्टकाबद्दल जर विचारलंस तर मी तुला सरळ सांगितलं की इथून पुढच्या या सिनेमांमध्ये पण रोल काय, शेवटच्या चित्रपटामध्ये माझा रोल काय असेल हे मला माहिती नाही आहे, पण मला नाही वाटत की तो मला, कारण की माझ्या पर्सनॅलिटीमध्ये मराठा पण खूप आहे, त्यामुळे मी पटकन मुस्लिम वाटूच शकीन की नाही किंवा मोगल वाटेन की नाही हे मला माहिती नाही आहे. मुद्दामून मोगल असं म्हटलं कारण की त्याच्या व्यतिरिक्त काय मग जो आहे तो समीर धर्माधिकाऱ्यांनी करून ठेवला आहे, ॲबिसिनियन निग्रो जो सिद्धी जोहर होता, त्यामुळे तो झालेला आहे. पण पर्सनली अगदीच विचारलंस कोणा काय करायला आवडेल तर मला मग डायरेक्टली औरंगजेब करायला आवडेल.
क्या बात है.
पण चित्रपटात मला नाही वाटत दिग्पाल मला सांगेल कुठलाही मोगलांकडचा रोल करायला.
अ, तुम्हाला शेर शिवराजसाठी खूप खूप शुभेच्छा आणि असेच ऐतिहासिक पिक्चर आमच्यासाठी आणत राहा ही एक रिक्वेस्ट, कारण की तुमच्या तुम्ही जे चित्रपट करता, दिग्पाल सर असो, चिन्मय सर असो, यांच्याकडून एक नवीन इतिहास, म्हणजे जुना इतिहास एका नवीन वेनी आमच्यापर्यंत पोहोचतोय, त्यासाठी खरंच धन्यवाद आणि letsupp मराठीकडून तुमचे खूप खूप आभार.
Thank you so much. Thank you thank you so much. हे हा इतिहास फक्त म्हणजे आपला इतिहास ज्वलंत आहेच, होताच आणि राहणार आहे. फक्त आत्ताचं सगळ्यात पॉप्युलर माध्यम आम्ही वापरतोय ते म्हणजे चित्रपट, की लोकांना जे बघायला आवडेल थिएटरमध्ये जाऊन ते, आणि त्याची खूप उत्तम पावती आम्हाला प्रेक्षक देत आहेत. त्यामुळे खूप खूप धन्यवाद तुमच्या शुभेच्छांसाठी.
व्हिडिओ जर्नलिस्ट संजनासोबत मी सोनम पांडे, letsupp marathi, Pratapgad, Satara.